नमस्कार, मध्ये मी पत्रकार Suraj पाटील आपलं हार्दिक स्वागत करत आहोत. आम्ही पोहोचलेलो आहोत पालघर जिल्हा, वाडा तालुका, जिल्हा परिषद शाळा देवघरमध्ये. आमच्या समवेत सर या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार सर, आपलं नाव काय?
नमस्कार, सखाराम पाटील मी, जिल्हा परिषद शाळा देवघर.
सखाराम पाटील सर आमच्या समवेत जोडलेले आहेत. रक्षाबंधन सर दरवर्षी येतो आणि ह्या सणानिमित्तानं कशा पद्धतीने तुमच्या शाळेमध्ये तुम्ही सुरुवात करत असता?
विविध उपक्रम आमच्या शाळेमध्ये राबवले जातात. त्यातीलच हा एक उपक्रम रक्षाबंधनाचा आहे की अतिशय उत्साहाने मुलं स्वतः विविध साहित्यापासून राखी बनवतात आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो.
तर या ठिकाणी बघू शकता आपण रक्षाबंधन सण साजरा केला जात आहे. तर रक्षाबंधन होताना बघू शकता आपण एक विद्यार्थिनी राखी बांधताना पाहायला मिळते, भावाला राखी बांधताय. या ठिकाणी बहीण भावाला ओवाळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील, देशातील हा सण साजरा कसा केला जातोय आणि स्वतः बहिणींनी या राख्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत. जिल्हा परिषद शाळा देवघर या ठिकाणी एक संदेश महाराष्ट्राला, देशाला देताना आणि रक्षाबंधन या ठिकाणी पहिली राखी बांधली जाते भावाकडनं, भावाला बहिणीकडनं. जोरदार टाळ्या वाजवायचे आहे. पहिली राखी बांधली जात आहे. जिल्हा परिषद शाळा देवघरमध्ये आपण ही क्षणचित्रे तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. या ठिकाणी संख्या या बहिणी या ठिकाणी आलेल्या आहेत. बोला हरे कृष्णा. या ठिकाणी पाहता आपण संख्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सातवीच्या विद्यार्थिनी आहेत, सातवीच्या विद्यार्थिनी या ठिकाणी आहेत आणि त्यांनी त्यांच्या हातामध्ये या राख्या आपण बघू शकताय. या राख्या तुम्ही स्वतः बनलेल्या आहेत का? आपण स्वतः बनलेले आहेत. तर रक्षाबंधनचा सण आहे, या सणानिमित्तानं काय म्हणाल?
आमच्या देवघर शाळेतर्फे सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर नक्कीच या ठिकाणी देवघर शाळेच्या विद्यार्थ्यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. महाराष्ट्रातील शाळांमध्ये असे उपक्रम राबवले जात आहेत, जावेत अशी ही या ठिकाणी मात्र या जिल्हा परिषद शाळेचा देवघरचा आदर्श मात्र राहील आणि रक्षाबंधनाच्या शुभेच्छा आम्ही सुद्धा देत आहोत. मी पत्रकार Suraj पाटील, वाडा, पालघर.